Read, think, digest and make it an integral part of your life. Pustak Parichay चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कर्मवीर भाऊराव पाटील शोध आणि बोध या पुस्तकाचा परिचय मी तुम्हाला करून देत आहे. यामधील पहिले 3 भाग जे आहेत ते मी ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. तर आजच्या भागामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील हे इतर महान व्यक्तींपेक्षा यांचं काय वेगळेपण होतं ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली गोष्ट जी मला सगळ्यात वेगळी वाटली ती म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटलांचं शिक्षण. कर्मवीर भाऊराव पाटील स्वतः फक्त 6वीपर्यंत शिकले होते. एक 6वी शिकलेला माणूस आज एवढी मोठी संस्था कशी उभी करू शकतो हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. स्वतःचं शिक्षण कमी असताना सुद्धा त्यांच्या मनामध्ये गरिबांविषयीची आस होती. अस्पृश्य समाजाला त्यावेळी शिक्षणाची संधी मिळत नव्हती, या गोष्टीचं दुःख त्यांच्या मनाला सलत होतं आणि म्हणून स्वतः शिक्षित नसताना सुद्धा त्यांनी या लोकांना शिक्षण मिळावं यासाठी आटोकाट प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांना यश मिळालं, म्हणून रयत शिक्षण संस्था उभी राहिली. जे हे एक वेगळे पण सांगता येईल की स्वतःकडं काही शिक्षण नाही, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की औपचारिक शिक्षण त्यांचं 6वीपर्यंत आहे, पण अनौपचारिक शिक्षण म्हणजेच अनुभवातून त्यांना जे शिक्षण मिळालं त्याचा त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये खूप फायदा झाला. म्हणजे experience is a real teacher असं म्हणतात, ते यांच्या बाबतीत आपल्याला अगदी खरं आहे असं म्हणता येईल. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या बाबतीमध्ये दुसरी गोष्ट मला आणखी वेगळी वाटली ती म्हणजे ग्रामीण शिक्षणाची जास्त सोय झाली. म्हणजे बाकीच्या लोकांनी काम केलं, त्यांनी शहरामध्ये संस्था स्थापन केल्या, पण कर्मवीर भाऊराव पाटलांची रयत शिक्षण संस्था जर आपण पाहिली तर प्रत्येक खेड्यामध्ये या संस्थेची शाळा पोहोचलेली आहे. म्हणजेच आपण असं म्हणू शकतो की जगामधील ग्रामीण शिक्षणाचे जनक कोण असतील तर ते आहेत कर्मवीर भाऊराव पाटील, कारण यांनी प्रत्येक खेड्यापर्यंत जाऊन, महाराष्ट्रातील प्रत्येक खेड्यापर्यंत जाऊन शाळा पोहोचवलेली आहे आणि म्हणूनच त्यांची ही संस्था गरिबांसाठी जास्त उपयोगी ठरली. गरीब लोकांना शिक्षणाची संधी मिळाली. खेड्यातल्या लोकांना, जी लोकं शहरामध्ये जाऊन शिक्षण घेऊ शकत नव्हती अशा लोकांना खूपच उपयोगी पडली. तिसरा मुद्दा कर्मवीरांच्या बाबतीत सांगता येईल की बहुजनांचे कैवारी. त्या काळामध्ये जी खालच्या जातीतील लोकं आहेत, बहुजन समाज जो आहे, त्यांना शिक्षणाची अजिबात संधी नव्हती.
एक दिवस कर्मवीरांनी शाळेच्या बाहेर बसलेला एक महार मुलगा पाहिला की ज्याला वर्गामध्ये बसायला परवानगी नाही. अशा मुलाला त्यांनी कोल्हापूरला स्वतः घेऊन गेले आणि तिथल्या हॉस्टेलमध्ये दाखल केले. म्हणजेच कर्मवीर भाऊराव पाटील हे बहुजनांचे कैवारी होते. त्यांच्या स्वतःचा जन्म कुठे झालेला आहे? जैन कुटुंबामध्ये. कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म जैन कुटुंबामध्ये झालेला असताना सुद्धा त्यांनी बहुजन समाजासाठी काम केलेलं आहे. हे एक त्यांचं वेगळेपण सांगता येईल. कर्मवीर भाऊराव पाटलांचं आणखी एक वेगळेपण असं आहे की त्यांनी सर्व जाती धर्मातील मुलांसाठी एकच वसतिगृह सुरू केलं. राजर्षी शाहू महाराजांनी या अगोदर वसतिगृह स्थापन केलेली होती, पण त्यांनी प्रत्येक जाती धर्मासाठी वेगवेगळी वसतिगृह तयार केली होती. पण या सगळ्या जाती धर्मातील लोकांना एकत्र आणण्याचं काम कोणी केलं असेल तर ते कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केलं. म्हणजे साताऱ्यामध्ये जे त्यांनी पहिलं वसतिगृह सुरू केलं त्यामध्ये सर्व जाती धर्माची मुलं एकाच वसतिगृहामध्ये राहत होती. शाहू बोर्डिंग यामध्ये सगळ्या जाती धर्माची मुलं एकत्र राहत होती. म्हणजे त्यांचा स्वभाव समानतेचा होता. त्यांनी कधीच अस्पृश्यता जी आहे ती स्वीकारली नाही. त्यांनी ही अस्पृश्यता कमी करून समानता देशामध्ये कशी आणता येईल यासाठी आटोकाट प्रयत्न केले. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा जो कर्मवीरांचं वेगळेपण दाखवून देईल तो म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी पुस्तकी शिक्षणाला महत्त्व दिलंच, पण त्याचबरोबर श्रमाला प्राधान्य देणारं वसतिगृह, शाळा म्हणजेच कमवा आणि शिका ही योजना जी पहिल्यांदा सुरू केली ती कर्मवीर भाऊराव पाटलांनी. आणि म्हणूनच रयत शिक्षण संस्थेचं ब्रीद वाक्य आहे, स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद. म्हणजे मुलांना फक्त शाळेमध्ये जाणं आणि अभ्यास करणं एवढंच नाही, तर काम करायची, श्रम करायची सवय त्यांनी लावली. काही गरीब कुटुंबातील मुलांकडून कोणत्याही प्रकारची फी न घेता त्यांना काम करून शिक्षणाची संधी त्यांनी उपलब्ध करून दिली. हे एक त्यांचं वेगळेपण सांगता येईल की त्यांनी अभ्यासाबरोबरच श्रमाला प्राधान्य दिलं. ज्यावेळी त्यांच्या वसतिगृहाचं उद्घाटन होतं त्या वसतिगृहाच्या उद्घाटनाला महात्मा गांधी स्वतः आले होते. त्यावेळी महात्मा गांधी म्हणाले की राजर्षी शाहू महाराजांनी तुम्हाला या वसतिगृहाला नाव देण्यासाठी किती पैसे दिले? त्यावेळी कर्मवीर भाऊराव पाटील म्हणाले की राजर्षी शाहू महाराजांनी मला वसतिगृहाला नाव देण्यासाठी पैसे दिले नाहीत, पण त्यांनी मला मोठं मन, मोठं हृदय दिलेलं आहे. म्हणजे राजर्षी शाहू महाराजांचा सहवास कर्मवीरांना लाभला आणि त्यामुळं त्यांनी महात्मा गांधींना असं उत्तर दिलं. त्यावेळी महात्मा गांधी म्हणाले की मी जे काम साबरमतीमध्ये करू शकलो नाही ते तुम्ही स्वतः इथे करून दाखवलं. जे एवढे कौतुकास्पद शब्द जे आहे ते महात्मा गांधींकडून कर्मवीरांना त्यावेळी ऐकायला मिळाले. कर्मवीर भाऊराव पाटलांचं काम जे आहे ते इतर व्यक्तींच्या पेक्षा सुद्धा खूप वेगळं आहे आणि म्हणूनच कर्मवीर भाऊराव पाटील या सगळ्या गोष्टींमध्ये इतरांपेक्षा सुद्धा खूप वेगळे आहेत असं वाटतं. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्वतःच्या स्वार्थाचा विचार कधीच केला नाही. संस्थेमध्ये एकाही नातेवाईकाला किंवा स्वतःच्या कुटुंबातील कोणाचंही नाव कोणत्याही शाळेला दिलेलं नाही आहे. विचार करा, यासाठी सुद्धा किती मोठं मन पाहिजे की स्वतःच्या नातेवाईकांना, स्वतःच्या कुटुंबातल्या व्यक्तींना नोकरी दिली नाही तर बहुजन समाजातील किंवा जी गरीब कुटुंबातील मुलं गरजू आहेत त्यांनाच नोकरीची सुद्धा संधी दिली. एवढंच काय तर काही जी हुशार मुलं होती ज्यांना बाहेर शिकायला जायचं होतं अशा मुलांसाठी स्वतःच्या जवळ जे सोनं नाणं होतं ते विकून त्यांनी त्यांना परदेशात शिक्षणासाठी पाठवलं. एवढा मनाचा मोठेपणा त्यांच्याकडे होता. एकदा अशी वेळ आली की छत्रपती शिवाजी कॉलेज जे सातारमध्ये आहे त्या कॉलेजचं नाव बदला, मी तुम्हाला एवढे एवढे पैसे देतो असं कुणीतरी त्यांना सांगितलं. त्यावेळी कर्मवीर भाऊराव पाटील काय म्हणाले की एक वेळ मी माझ्या बापाचं नाव बदलेन पण मी या कॉलेजचं नाव कधीच बदलणार नाही. एवढं धाडस या व्यक्तींकडे असतं आणि म्हणूनच अशा व्यक्ती प्रवाहाच्या बरोबर न जाता प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जाऊन महान बनतात. नाहीतर सर्वसामान्य व्यक्ती ज्या आहेत, हा जे चाललंय ना तेच चालू ठेवून प्रवाहाबरोबरच आपलं जीवन व्यतीत करतात आणि म्हणूनच महान व्यक्ती आणि सर्वसामान्य व्यक्ती यामधला प्रामुख्याने फरक जर सांगायचा झाला तर तो हा आहे की या व्यक्ती प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जातात. खरोखरच हे कर्मवीर भाऊराव पाटलांचं जे वेगळेपण आहे ते खूप मनाला भावतं आणि प्रत्येकाने कर्मवीर भाऊराव पाटलांच्या जीवनाविषयी जाणून घ्यायला पाहिजे आणि विद्यार्थी वयामध्ये हे जर त्यांनी जाणून घेतलं तर विद्यार्थ्यांनासुद्धा काहीतरी करावं, समाजासाठी काहीतरी करावं अशी इच्छा नक्कीच निर्माण होईल. या पुढील भाग जो आहे तो पुढच्या भागात. धन्यवाद.